नमस्कार मुलांनो, विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे आजच्या या व्हिडिओच्या नवीन भागात मी माझ्या सर्व बाळगोपाळांचं हार्दिक स्वागत करतो बरं का. कसे आहात तुम्ही सगळे? सुट्टी छान एन्जॉय करताय ना? भरपूर मस्ती, भरपूर खेळ, भरपूर खाणं, भरपूर फिरणं, छान छान चालू असेल ना सगळं तुमचं? पण मुलांनो, ह्या सगळ्या गोष्टींबरोबर आपल्याला काही चांगल्या गोष्टीसुद्धा ऐकायच्या आहेत बरं का, ज्याच्याने आपल्यावर चांगले संस्कार होतील अशा सुंदर सुंदर गोष्टी आपल्याला ऐकायच्या आहेत. म्हणून मी आज एक नवीन गोष्ट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे बरं का मुलांनो. तर त्या गोष्टीची पार्श्वभूमी आधी मी तुम्हाला सांगतो बरं का. प्रभू श्री रामचंद्र हे सीतामाई आणि त्यांचा भाऊ लक्ष्मण ह्याच्याबरोबर वनवासात असतात. प्रभू श्री रामचंद्र वनवासात आहेत हे कळल्यावर त्यांचा भाऊ भरत हा त्यांना भेटायला येतो तिथे आणि पुन्हा एकदा अयोध्येत चला असा आग्रह करतो. परंतु प्रभू श्री रामचंद्र त्याला स्पष्टपणे नकार देतात. त्यावर भरत प्रभू श्री रामचंद्रांकडे त्यांच्या पादुका मागतो आणि सांगतो की ह्या पादुका मी आसनावर ठेवीन आणि तुमच्या नावाने राज्यकारभार करीन. ह्या त्याच्या विनंतीला मान देऊन प्रभू श्री रामचंद्र आपल्या पादुका भरताला देतात. आणि नुसत्या पादुका देत नाहीत, तर पादुका देताना त्यांना सुंदर असा उपदेश करतात. चांगलं माणूस कसं व्हावं, चांगले संस्कार कसे घडवावेत ह्याचा उपदेश प्रभू श्री रामचंद्र भरताला करतात. तो उपदेश जरी त्यांनी भरताला केला असला ना, तरी तो आपल्याला सुद्धा लागू आहे बरं का मुलांनो. तर आता त्यासंबंधी एक श्लोक आपण पाहू. अमात्यानुपधातीतान पितृपैत्रान महान शुचीन श्रेष्ठात् श्रेष्ठेषु कच्चित्त्वं नियोजयसि कर्मसु. मुलांनो, आता ह्या श्लोकाचा आपण अर्थ पाहू बरं का. प्रभू श्री रामचंद्र भरताला म्हणतात, हे भरता, जे लाच घेत नाहीत, जे भ्रष्टाचारी नाहीत, अनेक वर्षानुवर्ष जे आपल्याकडे काम करीत आहेत, जे उत्तम आहेत, अंतर्बाह्य पवित्र आहेत, श्रेष्ठ आहेत, अशा चांगल्या लोकांनाच तुम्ही कार्यात नियुक्त करताना, अशा चांगल्या लोकांनाच तुम्ही मंत्री बनवलं आहे ना, अशा चांगल्या लोकांनाच तुम्ही राज्यकारभारात समाविष्ट करून घेतलं आहे ना.
असे हे तीन प्रश्न आहेत. तर मुलांनो, आता हे तीन प्रश्न किंवा हा उपदेश आजच्या युगात आपल्याला कसा बरं लागू पडेल? तर प्रभू श्री रामचंद्र म्हणतायत, जे लाच घेत नाहीत, जे भ्रष्टाचारी नाहीत, त्यांना तुम्ही तुमच्या राज्यात स्थान दिलं पाहिजे. मुलांनो, प्रभू श्री रामचंद्र सांगतात बरं का, लाच घेऊ नये. आता आपण सगळी लहान मुलं आहोत, बरोबर आहोत. आपण काय लाच घेणार? आपण काय पैशाच्या स्वरूपात लाच घेऊ शकत नाही, घ्यायचीच नसते. वस्तूच्या स्वरूपात घेतलेली सुद्धा लाच अतिशय वाईट असते बरं का. म्हणजे उदाहरणार्थ कोणी तुम्हाला सांगितलं की मी तुला कॅडबरी देईन बरं का, डेअरी मिल्क, पण तू हे जाऊन माझं अमुक अमुक हे काम कर, आणि आपण ती कॅडबरी स्वीकारली आणि त्याचं काम केलं, वाईट का? अतिशय चुकीचं आहे बरं का मुलांना. इथे लाच म्हणजे कॅडबरी असा अर्थ होईल. कॅडबरी देऊन जर समोरच्या माणसाने एखादं चुकीचं काम तुमच्याकडनं करून घेतलं तर ते अतिशय चुकीचं आहे. असं कधीही करू नये, लाच कधीही घेऊ नये. कोणीही चॉकलेटचं आमिष दाखवलं तरी त्याला बळी पडू नये. मुलांनो, खास महत्त्वाचं आहे आत्ताच्या पिढीसाठी. छोट्या छोट्या मोहाच्या गोष्टींना आताची मुलं बळी पडतात. आपल्याला माहिती आहे, आपले पालक बरेच वेळा मुलांना म्हणतात की तू परीक्षेत चांगला मार्क चांगले मार्क मिळवलेस तर तुला मी बाईक घेऊन देईन, तू पहिला आलास तर तुला मी आयफोन देईन. हे अतिशय चुकीचं आहे. अशा कुठल्याही प्रकारच्या आमिषाला आपण बळी पडू नये बरं का मुलांनो, अतिशय वाईट आहे ते. आपल्यावर चांगले संस्कार होत नाहीत अशानं. केवळ बाईक मिळेल, केवळ आयफोन मिळेल म्हणून तुम्ही अभ्यास करणार का? तर नाही. अभ्यास कशासाठी करायचा? आपल्याला परीक्षेत चांगले मार्क मिळावेत, चांगल्या कॉलेजला ॲडमिशन मिळावी, त्यानंतर चांगली नोकरी मिळावी म्हणून आपण अभ्यास करत असतो. केवळ बाईक मिळेल, आयफोन मिळेल ह्या आशेने कधी अभ्यास करू नका बरं का. आणि बऱ्याच वेळा आपण बघतो की लालूच दाखवतात, देवालासुद्धा लालूच दाखवतात की देवबाप्पा, जर तू मला गणिताच्या परीक्षेत चांगले मार्क मिळवलेस मिळवून the less तर मी तुला नारळ फोडीन. कशाला? तो असतोच की तुमच्याबरोबर. तुम्ही फक्त नमस्कार करा त्याला. तुम्ही आधी भरपूर अभ्यास करा, तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही जर चांगला अभ्यास केला तर तुम्हाला परीक्षेत यश नक्की मिळणारच आहे. एक गोष्ट सांगतात की एका आईने मारुतीला नवस केला की माझ्या मुलाला जर चांगले मार्क मिळाले तर मी तुला सोन्याचं वस्त्र देईन. तेव्हा सगळे आजूबाजूचे लोक म्हणाले, अरे वा, ह्या आई खूप श्रीमंत दिसत आहेत, सोन्याचं वस्त्र देणं म्हणजे सोपं काय?
कालांतराने त्या मुलाला चांगले मार्क मिळतात, मस्त मस्त. ती आई नवस फेडायला येते आणि काय वाहते हनुमानाला? तर वस्त्र. वस्त्र कसलं? सोन्याचं. सोन्याचं म्हणजे सोन्याचं नसतं बरं का ते, ते असतं कापडाचंच, पण त्या मुलाचं नाव सोन्या असं असतं, म्हणून सोन्याचं वस्त्र वाहीन. म्हणजे मुलाने वापरलेलंच कापड ते हनुमंताला, मारुतीला वाहते प्रसाद म्हणून, नवसपूर्ती म्हणून. हे किती चुकीचं आहे. देवालासुद्धा लालूच दाखवू नये बरं का कधीही. आणि पुढे प्रभू श्री रामचंद्र म्हणतात ते भ्रष्टाचारी नसावेत. भ्रष्ट आचार. भ्रष्टाचार म्हणजे फक्त पैशाच्या स्वरूपात आहे असं नाही बरं का. तुमचं वागणं, तुमचे विचार, तुमची कृती ही जर भ्रष्ट असेल तर त्यालाही भ्रष्टाचार म्हणतात. आपल्याकडे साधारणपणे भ्रष्टाचार म्हणजे पैसे खाणं या उद्देशाने वापरला जातो, पण तसं नाही. आता मुलांनो, आपण आपले विचार चांगले ठेवावेत, ते भ्रष्ट होऊ देऊ नयेत. म्हणजे काय, तर परीक्षेत कधीही कॉपी करू नये. कॉपी करण्याचा विचार आला म्हणजे तुम्ही भ्रष्ट झालात. आताच्या काळात चीट म्हणतो आपण त्याला, ते चीट खिशामध्ये ठेवतात, कोणी पायाच्या बुटामध्ये ठेवतात, कोणी घड्याळात लपवतात. चुकीचं आहे. प्रामाणिकपणे अभ्यास करा म्हणजे तुम्हाला चांगले मार्क मिळतील. कॉपी करून परीक्षेत पास होऊन तुमचं कधीही भलं होणार नाही बरं का मुलांनो. तुम्ही शहाणी मुलं आहात, तुम्ही कधी करत नसालच असं, हे माहिती आहे मला. पण जर कोणी चुकून असं केलं असेल तर त्यांच्यासाठी मी सांगतोय, भ्रष्ट आचार कधीही करू नये. कधीही कोणाला शिव्या देऊ नयेत, कधी कोणाशी भांडण करू नये, उगाचच्या उगीच कोणाशीही भांडण कधीही करू नये. शांततेत आपलं म्हणणं समोरच्याला समजावून सांगावं, म्हणजे आपल्या आचारातील भ्रष्टता काढून टाकून आपण सदाचारी व्हावं. पवित्रता, विनयशीलता ही आपल्या अंगी बांधणं गरजेचं आहे. सगळ्यांनी म्हटलं पाहिजे आमची मुलं किती सुंदर आहेत, किती शांत आहेत, किती समजूतदार आहेत. बघा मुलांनो, आता नवीन वर्ष सुरू होईल, शालेय वर्ष. जूनपासून पुन्हा शाळा सुरू होतील, किंवा काही शाळा आधी सुरू झाल्या होत्या एप्रिलमध्ये, आता मेमध्ये तुम्हाला सुट्टी असेल. C B S E, I C S E बोर्डाच्या शाळा आधी सुरू होतात, जूनपासून जूनपासून पुन्हा सुरू होतात. जेव्हा नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होतं तेव्हा आता ही प्रतिज्ञा तुम्ही सगळ्यांनी करा बरं का, आजपासून आम्ही कॉपी करणार नाही, आम्ही लाच घेणार नाही, आम्ही चॉकलेट घेऊन वाईट काम कधीही करणार नाही, आम्ही चीट बाळगणार नाही. आम्ही चांगलं वागू, आम्ही घरातल्यांचं ऐकू, आम्ही शिक्षकांचं ऐकू, उत्तमोत्तम अभ्यास करू, चांगले मार्क मिळवू आणि भारताचा जबाबदार नागरिक होऊ. जेव्हा तुम्ही ही प्रतिज्ञा कराल आणि जेव्हा तुमच्यामध्ये हे गुण येतील ना, पुन्हा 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 हे गुण अंगी बाणवणं गरजेचं आहे, तरच तुम्ही देशाचे जबाबदार नागरिक होऊ शकाल. आणि देशाचे जबाबदार नागरिक झालं की राष्ट्र घडवणं हे आपलं महत्त्वाचं कर्तव्य आहे. अतिशय प्रामाणिक ऑफिसर्सची आज आपल्या देशाला गरज आहे. जे लाच घेत नाहीत, जे भ्रष्ट नाहीत, अशा चांगल्या लोकांची आवश्यकता आहे देशाला. सनदी अधिकारी म्हणा, I P S अधिकारी म्हणा, अशा मोठ्या मोठ्या पदांवरच्या व्यक्ती अशा स्वच्छ चारित्र्याच्या असल्या पाहिजेत, जेणेकरून आपला आणि आपल्या देशाचा विकास होईल. तर मग मुलांनो, आजचं नैतिक मूल्य काय? तर भ्रष्टाचार करू नये, चांगलं वागावं, कोणाला लालूच दाखवू नये, कोणाला फसवू नये आणि आपल्या अंगी उत्तमोत्तम गुण बाणवून घ्यावेत. आवडला की नाही मुलांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला ना? मग चला पटपट सगळ्यांनी व्हिडिओ पहा. प्रत्येक मुलाची मला कमेंट पाहिजे, प्रत्येक पालकांची मला कमेंट पाहिजे यूट्यूबवर किंवा माझ्या पर्सनल व्हॉट्सअपवर, म्हणजे मला समजेल तुम्हाला व्हिडिओ आवडतो आहे की नाही, सगळी मुलं हा व्हिडिओ बघत आहेत की नाही. हां, चला तर मग आजच्या भागात आपण इथेच थांबूया. पुढील व्हिडिओ घेऊन पुन्हा नवीन भेटू बरं का पुन्हा एकदा. तोपर्यंत धन्यवाद.